ही आमची फलटणची येडणीची वांगी पुष्पा किचनमध्येच भारी भेटतात. आता करून दाखवतो आम्ही. वांगे धुवून घेऊया, कापूया. आता हे भरून करायचं, हे असं कापायचं.
बबलू,
आता हे धुवून झालं या, आता भरूया आपण. आता ह्याच्यात सगळा गावचा मसाला टाकलाय, आलं लसूण हे आणि खोबरं, शेंगदाणा सगळं मिक्स केलंय. तर वांगी भरतो आपण.
आजी, आपलं नाव काय?
सरस्वती.
अच्छा, गाव?
सोलापूर.
अच्छा, सोलापूरचे. जबरदस्त दिसतं एकदम, सारण भरताय. वा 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 वा. आजी, आपण आता याचं काय करणार वांग्याचं?
याचा आता कढी बनवणार.
अच्छा, भरून करणार वांग. अच्छा, कढी.
भरून वांग.
अरे वा.
आमच्या पुष्पाच्या हॉटेलात भरून वांग भेटत.
अरे म्हणजे तुम्ही लोक सगळ्यांनी ऑडियन्सने आलं पाहिजे इथे खायला, आहे ना?
हा, सगळे या तुम्ही, सगळे भरलेली वांगी भेटतात.
लय भारी मिळतं. हां, आजीच्या हातचं अस्सल भरलेलं वांग.
खाऊन बघा,
हां,
मग बोला.
मग बोला, बरोबर.
इथला मसाला आम्ही वापरत नाही, आम्ही गावच्या सारखा बनवतो सगळं आणून.
अच्छा, गावचा मसाला. हो, वांगी भरून झाली आपले?
झाले.
झाली.
आता फोडणी द्यायची, चला दाखवते तुम्हाला. तेल टाकते आता मी. मी आता यात फोडणी देते. जिरं, लसूण, कढीपत्ता.
हां, वांगी गेली.
आता वांगी टाकते.
हां,
आता परतून घेते. हा,
खूपच सोपी रेसिपी आपली, भारी आहे.
ते गॅस मोठा आहे ना आपला, तर
आता 15 मिनिटात शिजू द्या. आता हे झालं वांग.
आईला जबरदस्त जबरदस्त दिसतंय एकदम.
वांग झालं आता. मग चपात्या.
ही पुष्पा किचनची व्हेज थाळी ट्राय करा.
मस्त असं भरलेलं वांग आणि मासवडी, म्हणजे पुष्पा किचनची व्हेज थाळी या ठिकाणी आलेली आहे. भरपूर पदार्थ दिले आहेत काकू आणि आजीने, म्हणजे ट्राय करूया. मेहनत बघा, आजीने आपल्याला मस्तपैकी भरलेलं वांग बनवून दाखवलं. आणि इकडे बघा, 2 पीसेस दिलेत मासवडीचे, ठेचा दिलेला आहे, मस्त लोणचं दिलेलं आहे आणि इकडे वरण दिलेलं आहे. ट्राय करूया मंडळी. हे भरलेलं वांग म्हणजे माझा विकनेस आहे, मला खूप आवडतं. आणि स्टफिंग जबरदस्त आहे, तुम्ही मसाले पाहू शकता यांचे. आणि कुठे मिळते मंडळी, तुम्हाला खायचं आहे पुष्पा किचनमध्ये यायचं. मंडळी ट्राय करूया. सुपर. आजींचा अनुभव यात उतरलेला आहे, जबरदस्त टेस्ट लागते. काकींची मासवडी बघूया.
अजून तर्रीबाद झणझणीत असं फलटणचं मासवडी तुफान आहे. सोबत झणझणीत नसतं तर अजून नाही लागत तुम्हाला तर ठेचा पण आहे सोबतीला. तुफान आहे चवीला. कळंबोलीमध्ये मिळते मंडळी. ॲड्रेस मी खाली दिलेला आहे, या ट्राय करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत tata, bye bye, take care, see you.